मी Sandeep Erande. की पहिलं बघा, ग्रामपंचायतमध्ये आपण वारसाचं प्रमाणपत्र देत होतो, म्हणजे ग्रामपंचायतचा जे सरपंच राहतो याला पुऱ्या गावाची माहिती राहते, कारण तो इलेक्शन लागल्यापासून ते सगळ्या मतदानाची चाळणी करतो, कोणच्या घरात किती कुटुंब आहे, कोणाला किती मुलं आहे, कोणाला किती भाऊ आहे, हे सगळ्या गोष्टीची माहिती सरपंचाला, त्या ग्रामसेवकला तर इतकी नसती, पण जो खुद सरपंच राहतो गावातला त्याला ती माहिती राहती. म्हणून ते वारसाचं जे प्रमाणपत्र होतं ते इतके दिवस ग्रामपंचायत देत होतं, सरपंचाच्या सिग्नेचरनुसार ते देण्यात येत होतं. आणि ती एक पद्धत की बुवा शासनाने तिची पद्धत बाजूला करून की शासनाने आता कोर्टाकून म्हणजे ते अपत्य प्रमाणपत्र म्हणा, वारसाचं प्रमाणपत्र म्हणा, तर हे कोर्टाकून घ्यायचं. आता विचार करा की जे ग्रामपंचायतच्या सरपंचाला जेवढी गावाची माहिती राहते तेवढी त्या कोर्टाला माहिती आहे का? म्हणजे घेण्या देण्याचा आपल्या सामान्य माणसाचा, खेड्यातल्या माणसाचा, शेतकरी माणसांचा टाईम वेस्ट करायचा, त्याला तिथं तालुक्याच्या गावाला चकरा मारायला लावायच्या आणि तिथून मग ते कोर्टातून तो <coughs> अपत्य म्हणा किंवा आपलं वारसाचं प्रमाणपत्र म्हणा त्याला कोर्टातून मिळणार. म्हणजे हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे हा इतका गलत आहे मित्रांनो, कारण जे करून सरपंचाला गावाची पूर्ण माहिती असताना सुद्धा सरपंच ते वारसाचं प्रमाणपत्र देऊ शकत नाही. हा, जर त्याच्यामध्ये तुम्ही वारस नसताना काही तुम्ही दोन जर वारस आहे आणि त्याच्यात जर तुम्ही 3-4 वारसाची नावं जर दिली तर ती जर चूक झाली तरच ते सरपंच त्याला जबाबदार राहील. आता शासनाने असं केलं की बुवा गावातले जे लोक आहे, आता हे सरपंच पहिले देत होते म्हणल्यानंतर हे सरपंचाची पाठीमागं लागणार की बुवा आमचं वारसाचं प्रमाणपत्र तुम्ही द्या. पण आता नियम असा निघलाय का जर सरपंचाने ते वारसाचं प्रमाणपत्र दिलं तर सरपंच त्याच्यात अडचणीत येतो. म्हणजे सरपंचाने गावाचं काम करावं की नाही करावं हाही एक हे झालंय. आणि आता विचार करा की जे कोर्टाला काय माहीत राहणार की माझ्या गावामध्ये किती कोणाला किती वारसदार आहे, कोणाला काय आहे. आता माझ्या गावातलं कोर्टात जर असेल तर मग ग्रामपंचायत कशासाठी? ते ग्रामपंचायत याच्यासाठीच आहे मित्रांनो की आपल्या जन्माचा दाखला किंवा वारसाचं प्रमाणपत्र, मूर्तीचं प्रमाणपत्र हे पहिलं ग्रामपंचायतलाच मिळतंय. आणि जे करून ग्रामपंचायतला जी माहिती राहते गावाची ती त्या ग्रामपंचायत इतकी कोणत्याच कार्यालयाकडे तिची माहिती नसती राहत. म्हणजे वारसाचं प्रमाणपत्र द्यायचंय तर ही जी चूक आहे म्हणजे हे शासनानं हा नियम बदलावा आणि त्याचा पूर्ण अधिकार हा ग्रामपंचायतला देण्यात यावा. कारण कमू तर तिथलचं जे गावातले जे लोक आहे हे जास्त परेशान होणार नाही आणि ते ग्रामपंचायतमधून उत्पन्नाचा दाखला म्हणा किंवा आपलं वारसाचं प्रमाणपत्र म्हणा, ते सहज त्यांना ग्रामपंचायतमधून उपलब्ध होतं. आणि हे जर असं केलं शासनानं तर जे लोकांच्या मनामध्ये जो रोष निर्माण झाला आहे, म्हणजे सरपंचाच्या विरोधात रोष निर्माण होतोय, ग्रामपंचायतीच्या विरोधात होतोय, तर ते होऊ नये आणि तत्काळ त्या लोकांची कामं व्हावा, कमी पैशामध्ये व्हावा आणि लवकरात लवकर. आता ग्रामपंचायतमध्ये तुम्ही गावातले असल्यामुळे तुम्ही काय एका दिवसात जाऊन ते कागद घेऊ शकतात. तसं तुम्हाला कोर्टात जायचं म्हणलं त्याला 2-3 दिवस आपले कामधंदे सोडून तिकडे चकरा मारीत बसायचं आणि तिथं मग ते साहेब लोक हाई नाही हाई या सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. म्हणजे ना घेणं हेलपेट्या मारायच्या, म्हणजे थोडंसं काम त्याला एवढं मोठं करून ठेवलंय, म्हणजे ना घेणं त्या शेतकऱ्याला हा आर्थिक भूदंड आहे मित्रांनो. तर याच्यासाठी हात जोडून आपली शासनाला विनंती आहे की बाबा हा निर्णय बदलून तो पूर्ण अधिकार ग्रामपंचायतला देण्यात यावा, हीच आपली नम्र विनंती आहे शासनाला.